नमस्कार शेतकरी मंडळी आज मंगळवार दोन जानेवारी लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजी भाव पोचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलुबळीराजे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसेच आमचं फेसबुक पेज राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज सकाळी दहा वाजेपर्यंत आलेल्या अपडेटनुसार आज लासलगाव बाजार समितीमध्ये आठ हजार क्विंटल लाल कांद्याची आवक झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार पन्नास रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार नऊशे पंचवीस रुपयांनी झाली आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव एक हजार रुपये मिळाला मंडळी हे सकाळच्या सत्रातील अपडेट आहेत या दुपारनंतर वाढ किंवा घसरण होऊ शकते काल सोमवारी एकूण बारा हजार नऊशे साठ क्विंटल लाल कांद्याची झाली होती यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार चोवीस रुपये मिळाला होता तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार नऊशे पंचवीस रुपयांनी झाली होती काल लासलगाव का बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव नऊशे अकरा रुपये मिळाला होता असेच कांद्याविषयी अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हल चॅनलला सबस्क्राईब करा